MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सिंधी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव 3 दिवस भजन कीर्तनासह विविध कार्यक्रम, दिंडी सोहळा व पालखी या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मारेगाव तालुक्यातील सिंधी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थान सिंधी येथे 4 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारी रोजी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या उत्सवाचे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने थाटामाटात आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवामध्ये सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, ग्रामगीता, प्रवचन आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी 3 दिवस ग्रामगीता, प्रबोधन, भजन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 4 फेब्रुवारी रोजी सामूहिक ध्यान, ग्रामगीता वाचन, शालेय विद्यार्थी कार्यक्रम, सामूहिक प्रार्थना, भजन संमेलन सुद्धा करण्यात आले होते. 5 फेब्रुवारी रोजी ग्राम सफाई व परिसर स्वच्छ, सामूहिक ध्यान, ग्रामगीता वाचन, विधवा महिला हळदी कुंकू संमेलनामध्ये वणी येथील सामाजिक कार्यकर्त्या किरण देरकर, अरुणाताई खंडाळकर, मनीषा टोंगे, इंदू तोडासे प्रामुख्याने उपस्थित होत्या. तर वणी विधानसभा मतदार संघाचे आमदार संजय देरकर यांचा सत्कार करण्यात आला. तर हरिभजन पारायण सुशील महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. तर अखेरच्या दिवशी परिसर स्वच्छ, सामूहिक ध्यान व गावामधून दिंडी सोहळा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीचा समारोप केला. महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादाचा सर्व पंचक्रोशीत भाविक भक्तांनी लाभ घेतला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
सिंधी गावामध्ये जो होऊ घातलेला आहे 56वा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यतिथी सोहळा खूप गेले 3 दिवस पार पडत आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रम, विविध महिलांसाठी हळदी कुंकवांचा कार्यक्रम, तसेच प्रबोधनकार, तसेच आज या 56व्या पुण्यतिथीचा शेवटचा दिवस आहे. तरी या निमित्त गावामध्ये छान असं वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. घरोघरी प्रत्येक घराच्या समोर एक छान अशी रांगोळी काढून महाराजांचा एक फोटो व त्यासमोर लावलेला दिवा हे माणसाचं माणसाला एक प्रफुल्लित असं करून उद्याच्या संकटासाठी व जगण्यासाठी कुठं ना कुठं आपल्याला चांगला एक उपदेश देत आहे. त्यामध्ये गावामधील म्हातारपणापासून जे तरुण आणि जे गुरुदेव सेव उपासक आहे तसे सर्व ग्रामवासी आहे यांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. व या आज शेवटच्या दिवशी निघालेली दिंडी, त्यामध्ये सहभागी झालेले प्रत्येक गावातील महिला मंडळ यांचं सुद्धा नृत्य पाहण्यालायक आहे. म्हणून हा जो गेले 3 दिवस सुरू असलेला पुण्यस्थितीचा कार्यक्रम आहे, सोहळा असो, अगदी छान असा पार पडत आहे.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा आणि आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे मंडळी, आमच्यामध्ये गुरुदेव सेवा मंडळामध्ये जी शक्ती आहे ही गाव सुधारण्याचा मूलमंत्र आहे. मित्र हो, आपल्या गावामध्ये दरवर्षी पुण्यतिथी होत राहते आणि ह्या पुण्यतिथीच्या माध्यमातून एक बॅटरी चार्जिंग असं माझं म्हणणं आहे. गाव हा विश्वाची नकाशा, गावाहून देशाची परीक्षा, गावाची भंगता येई अवदशा येईल देशा, असं हे सूत्र आहे. आणि ह्या
चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि त्याच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये 4, 5, 6 या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पुण्यस्मरण सोहळ्या निमित्तानं आमच्या गावामध्ये पहिल्या दिवशी शालेय पोरायचा कार्यक्रम शाळेतल्या झाला आणि त्यानंतर सर्व या ठिकाणी ग्रामवासियांची एक मदत आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या 5 तारखेला जो कार्यक्रम झाला, सर्व नेते पुढारी या ठिकाणी आले होते. अरुणाताई खंडाळकर, किरणताई देरकर, त्याचप्रमाणे मनीषाताई टोंगे अशा सर्व नेत्यांनी आमच्यापर्यंत काहीतरी या ठिकाणी मार्गदर्शन करून गेल्या आणि त्याच निमित्तानं आमच्या गावाचं काहीतरी भवितव्य, आमच्या शाळेचं एक चांगलं व्हावं, मुलं चांगल्या मार्गाने लागावे, त्यांना काही शिक्षणाच्या माध्यमातून काहीतरी वर जाण्याची कोशिश व्हावी आणि आमच्या गावाला या शासनाच्या माध्यमातून काहीतरी मदत द्यावी अशी मी सर्व विनंती करतो आणि माझे 2 शब्द समाप्त करतो.